मेथीच्या भाजीचे गोळे पाणी बनवतो. हे बेसन आणि हे मेथी आणि कांदा आणि हे मिरची, हे मीठ आणि सांबार, जिरं आणि लसण, हळद एवढं पाहिजे. आता वाटून घेतो. याले हे कच्चेच हिरव्या मिरच्या, हे जिरं, हे सगळं कच्चंच वाटा लागते. वाटणं झालं, आता काढून घेतो. कांदा कापून घेतो. झाला कांदा कापून. आता कढई गरम झाली, तेल टाकतो. मेथीची भाजी काप कापून घेतो. मेथीची भाजी कापून घेतली, कांदा कापून घेतला. तेल गरम झाला, कांदा टाकतो. आता सांबार टाकतो यात. कांदा लाल झाला, पाणी टाकतो यात. आता बेसन टाकून आता हे गोळे करून घेतो याचे.
आता याले उकळी आली, आता हे गोळे टाकतो याच्यात करून. गोळे घेतले करून, आता टाकतो. आता शिजले उतरून घेतो. गोळे पाणी म्हणतात याले. बरे साजरे लागतात हे. मेथीच्या भाजीचे, सांबाराचे करतात. आता हे मेथीच्या भाजीचे आहेत गोळे पाणी. पालकाच्या भाजीचे होतात, मेथीच्या भाजीचे होतात, कांद्याच्या पालीचे होतात, सांबाराचे बी होतात आणि तुरीच्या डाळीचे होतात. असे दो चार पाच प्रकारचे गोळे पाणी होतात. मग आज मी हे मेथीच्या भाजीचे बनवले. मग तुम्ही कमेंट करून सांगा का कोणती कोणते पाहिजेत, आम्ही करून दाखवू तुम्हाला. नवीन नवीन भाज्या सांगा ना, आम्ही दे करत राहू. कमेंट करून सांगत जा आम्हाला, हे भाजी पाहिजे, ते भाजी पाहिजे असं. मग आम्ही क करत राहू, तुम्हाला दाखवू मग करून. हे असे बनवले, तुम्ही बी असेच बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.